गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झालं करायच्या पाणी चला चला. आणि चला मस्तपैकी आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या कोण कोण करतंय मस्त गरमागरम पोळ्या, पोळ्या म्हणते पोळ्या, भजे, अजून काय काय बनवताय बरं तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जेव्हा आम्ही लहान लहान होतोत ना तरी पण मला आठवतंय बरं का, आमच्या घरी पण गुढी लावायची, आमच्या म्हणजे गलीतले सगळे लावायच्या मस्तपैकी. ते साड्या, त्या म्हणजे काठी, त्या काठीला साडी, मग ते लिंबाचा ढगळा आणि त्याला एक घाटी, घाटी माहिती ना ती गोड घाटी, वरून तांबे, त्याला फुलं, हळदी कुंकू, असं मला आठवतंय. म्हणजे महिमाया लावायची मस्तपैकी तिथं दाराच्या पुढं सडा का टाकायची महिमाया. नंतर मग ते म्हणजे बंद झालं, ठीक आहे, काय का म्हणजे ज्याचं त्याचं हे आता कोणी लावित नाहीये, पण पहिलं लय लावायची. आणि मग महिमाया मस्तपैकी पोळ्या करायची संध्याकाळच्याला, पोळ्या, भजी, अजून कुरडई राहायची, वड्याची भाजी राहायची छानपैकी. तर ते कुठेतरी विस म्हणजे हरवून गेलं यार ते. आणि खरंच त्यावेळेस पैसा नव्हता आपल्याकडं, पैसा नव्हता त्यावेळेस, पण ते सुख होतं भरपूर. आता पैसा आहे पण आता काही सुख नाही आहे की नाही, आहे की नाही? ते दिवस नाहीत, ते लोक नाहीत, ते सुख नाही आहे की नाही? असं अशी काही गोष्ट मला म्हणजे तुम्हाला सांगू अशी वाटती. तर मी काय केलं होतं माहिती आहे का, असो काय नाही, डबल तुम्हाला एक बार गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा करते. आणि हो, का काल काय केलं तर मी पोळी केल्या होत्या, दोन पोळ्या केल्या होत्या, असेच केल्या होत्या, साखरेच्या पोळ्या केल्या होत्या. तर मग मी काय केलं माहिती आहे का, त्या आज दुधामध्ये टाकल्या तर आणि मस्तपैकी आहे ना त्याच्यावाली हे कुटके केले. तर जर तुम्हाला काय जास्त तर काय करा माहिती आहे का, पुरणपोळी नसती का, तर दुसऱ्या दिवशी शिळी राहते ना एखादी पोळी, तर काय करायची, एक दोन राहते तर दूध टाकायचं दुधामध्ये मस्तपैकी, त्या काढून घ्यायच्या आणि शिजून घ्यायच्या आणि छानपैकी होते बघा. हे बघा मी केले, दाखव बरं. बघा. तर हे झालेले आहेत आपले गोड कुटके, या खायला मस्तपैकी. आज सकाळचा नाश्ता आहे बरं का. आणि हो, सगळ्याला thank you so much, तुम्ही दाजीला खूप विश केलं, दाजीचा बर्थ बड्डे आहे आणि धन्यवाद धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद तुमचा. तुम्ही दाजीला एवढं विश केलं, एवढं प्रेम केलं. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे हे बघा भांड होय ना, दाजीला आई वडील नाहीत, तुम्हाला तर माहिती आहे ना, आई वडील ना भाऊ बहीण, जे कोणी आहेत ते आपण आहोत सगळेजण होय. तर आणि ज्या व्यक्तीला ज्या व्यक्तीला समजा लहानपणीच आपले आई वडील गमावलेले असतात त्याला विचारा काय असते, आहे की नाही. पण आज तुम्ही एवढं प्रेम दिले तर खरंच खूप छान वाटलं दाजीला, एवढे रिश्ते नाते, माय भाऊ बहीण आहे की नाही, सगळे भेटले हो ना, बाप सगळे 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 रिश्ते नाते भेटले इथं. आणि असंच प्रेम राहू द्या.
आणि हो, दाजीचं अकाउंट आहे इंस्टाग्रामचं अंकुश गायकवाड एकशे बहात्तर, तर नक्की नक्की जाऊन फॉलो करायला विसरू नका दाजीला. तुम्हाला जर नाही सापडलं तर काय करा माहिती आहे का, माझ्या अकाउंटमध्ये घुसा. मग अकाउंटचं तुम्हाला माहिती आहे ना, sangita gaikwad सतरा, तर त्याच्यामध्ये घुसा. sangita gaikwad मग मी त्यांना फॉलो केलं आहे, तिथं पण त्यांना फॉलो करा. आपलं फेसबुकचं आहे sangita gaikwad blog आणि मोजचं ॲप आहे आपलं sangita gaikwad सतरा, मोजला पण आपल्याला नक्की फॉलो करा. आणि मला तिथं कमेंट टाका बरं का, नक्की म्हणजे नक्की की ताई आम्ही यूट्यूबवरून तुम्हाला इकडं फॉलो केले, तर मी नक्कीच तुमच्या मस्तपैकी तुमची कमेंटचा एक व्हिडिओ करेन, शॉर्टचा व्हिडिओ, तुमचं नाव घेऊन तुमची आक म्हणजे तुमची कमेंट लिहून. तर नक्कीच प्रेम द्या. आपण कसं आहे माहिती आहे का, काही लोक कशामध्ये असे आहे तसं आहे असे बोलतात. हो, आम्ही बदनाम आहोत पण आम्ही प्रेमळ आहोत. आम्हाला लोकांसारखं खोटं खोटं नाही येत करता, जे काय आहे का ते तोंडवर. आपल्याला देखो देखावपणा करता येत नाही. मनामध्ये भरपूर आहे. लोक स्वतःचं खोटं दुःख सोशल मीडियावर विकून सही ना पैसा कमवतात, पण आपल्याला ते नाही. आपल्या मनामध्ये खरं दुःख आहे पण तरी पण ते आपण सांगू शकत नाही. सांगू शकतो का आपण? फक्त आणि फक्त लोकांच्या चेहऱ्यावर स्माईल द्यायची, कारण की जगामध्ये भरपूर दुःख आहे हो लोकांच्या मनामध्ये. कशाला दुःख द्यायचं आहे आपलं दुःख सांगून, आहे की नाही? त्याच्यामुळे आहे ना फक्त आणि फक्त स्माईल. म्हणून म्हणते लोक त्याची खोट्या दुःखाची हे करताय, मार्केटिंग करताय. या मस्तपैकी कुठली खायला मी दाखवते तुम्हाला. गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज गोड गोड खायले सकाळी सकाळी. हम्म एकच नंबर, खूप भारी वाटतं खायला, एकदम चविष्ट, यम.